मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, पाच महिन्यापासून जो जरांगे पाटलांचा संघर्ष सुरू आहे त्या संघर्षाचा शेवट आज चांगला होईल असं वाटलं आणि खऱ्या अर्थानं आज देशातील आणि राज्यातील मराठा बांधव हे अक्षरशः गुलाल उधळतील असं वाटत होतं, पण शेवटी त्यातही जरांगे पाटलांची प्रचंड निराशा झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द ते पाळतील यावर जरांगेंचा संपूर्ण विश्वास होता, परंतु त्यांचा यावेळेसुद्धा विश्वासघात झालेला आहे. महत्पर्यासाने महाराष्ट्र सरकारने शेवटी जे अधिवेशन ठरवलं, एक दिवसीय अधिवेशन ठरवलं, त्यासाठी काय उठाठेव केली, पण त्यातूनही जर ज्याच्यासाठी म्हणून आपण हा एवढा उपद्व्याप करतो, ज्याच्यासाठी म्हणून आपल्याला प्रयत्न करावे लागत आहेत आणि त्यामुळे आपली शपथ पाळल्या जाईल असं ज्या सरकारला वाटत होतं त्या शिंदे सरकारने आज जरांगेंना अक्षरशः गाजर दाखवल्यासारखं झालेलं आहे. कारण एकीकडे अधिवेशन सुरू होतं तर दुसरीकडे जरांगे आपल्या प्रतिक्रिया देत होते आणि असं वाटलं की शेवटी शेवटी का होईना जरांगे खुश होतील आणि आपलं आंदोलन आज थांबवतील असं वाटत होतं, पण आंदोलन थांबल्या गेलं नाही, थांबवल्या गेलं नाही. शेवटी अक्षरशः जरांगेंनी त्यांना लावलेली सलाईसुद्धा काढून टाकली आणि आता तर अन्न पाण्याविना पूर्ण त्याग करायचा आहे आणि त्यासाठी म्हणून पुढील आंदोलनाची तयारी उद्यापासून करायला त्यांना प्रवृत्त केल्या गेलं किंवा ते उद्यापासून आपलं आंदोलन अजून तीव्र करतील अशी चिन्ह सध्या दिसत आहे. पाच सहा महिन्यापासून सुरू असलेलं हे आंदोलन आणि त्यासाठी म्हणून मुंबईपर्यंत आणि मुंबईमध्ये न येऊ देता वाशीमध्ये केलेली चर्चा आणि त्यावेळी दिलेले अध्यादेश, त्या अध्यादेशावर कारवाई होईल, अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यासाठी म्हणून अधिवेशनात चर्चा होईल, पण ते न होता जे त्या अध्यादेशावर जे आक्षेप आले लाखोनी, त्या आक्षेपाची बाजू सरकारने सांभाळत जरांगेंना जे काही आश्वासन दिलं ते आश्वासन म्हणजे लबाडाचं अवतन, निमंत्रण म्हणजे जेवल्यानंतर खरं असंच म्हणायला हरकत नाही. त्यामुळे जरांगे अजूनही संतप्त झालेले आहेत आणि जरांगेंनी आता संयम पाळला पाहिजे, शांत राहिलं पाहिजे, सरकारवर विश्वास ठेवला पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य संबंधितांकडून जरांगेंच्या बाबतीत बोलल्या जाते.
तर जरांगेंचं जे काही म्हणणं होतं की सगळा सगळ्या सोयऱ्या बाबतीतला जो काही निर्णय होता तो निर्णय खरा महत्त्वाचा होता, पण त्या सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत कुठलंही बोलल्या गेलं नाही आणि हा साधा शब्दसुद्धा अधिवेशनामध्ये कुठंही चर्चेला गेला नाही. ज्या कोण्या उपस्थितांनी मराठा आंदोलनाच्या किंवा मराठा आरक्षणाला सहमती दिली, एकमत केलं, ते एकमतसुद्धा जरांगेसाठी साफ खोटं ठरलेलं दिसते. त्यामुळे झालेलं एकमत, झालेलं अधिवेशन हे जरांगे पाटलांसाठी एक गाजर होतं हेच सिद्ध झालेलं आहे. अजूनही आता जरांगे पाटील यांचं आंदोलन तीव्र होईल, राज्यातील मराठा अजूनही आक्रमक होईल आणि त्यात निवडणुकीपूर्व हे आंदोलन आपण शांत केलं असं जरी सरकारला वाटत असलं तरी या आंदोलनाची धग अजून कायम आहे आणि ते धगधगत राहील असं यावरून दिसते. त्यात छगन भुजबळांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली की जरांगेकडून मला धमक्या येतात, ते टपकून टाकण्याची भाषा वापरतात, छत्रपतीच्या पुतळ्याच्या खाली बसून ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना शिव्या शाप देतात, अक्षरशः शिव्या देतात, त्यामुळे जरांगे पाटलांचा बंदोबस्त केला पाहिजे अशी मागणी भुजबळांनी आपल्या अधिवेशनात या अधिवेशनात केली. त्यामुळे सुद्धा अजूनही जरांगेंच्या भावना संतप्त झालेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीत सरकारने ठेवलेलं हे अधिवेशन, हा केलेला खटाटोप, हा केलेला खर्च हा आज रोजी तरी पाण्यात गेल्यासारखा आहे असं यावरून दिसते. एकंदरीत काय तर जरांगे पाटलांसाठी म्हणून केलेला हा खटाटोप सरकारला कामाचा झालेला नाही आणि जी डोकेदुखी आहे सरकारची, सरकारला जी वाटते की ही डोकेदुखी आहे किंवा नाजूक जागेचं दुखणं आहे, हे दुखणं बसण्याऐवजी ते अजूनसुद्धा वाढणार आहे आणि त्यातून निश्चितच आगामी काळामध्ये मराठी विरुद्ध सरकार अशीच परिस्थिती आगामी काळातसुद्धा राहणार आहे. आणि त्यात जरांगेंनी आता तर केंद्रीय मंत्र्यांवर त्यांच्यावरसुद्धा त्यांच्या सभा सभासुद्धा आणि त्या सभेमध्ये काय चर्चा करायची आहे, त्या सभा होऊ द्यायच्या की नाही होऊ द्यायच्या यासाठी म्हणून देशाच्या पंतप्रधानांसुद्धा रडारवर घेतलेला आहे. एकंदरीत काय तर जरांगे पाटलासाठी झालेला हा खटाटोप आणि मुख्यमंत्र्यांना आपला दिलेला शब्द, आपली शपथ पूर्ण करण्यासाठी म्हणून केलेला हा या उप अधिवेशनानिमित्तानं उपद्व्याप हा सपशेल संपूर्णतः फेल झाला आहे असं दिसते. त्यामुळे या अधिवेशनातून जी काही अपेक्षा होती ती अपेक्षाभंग सर्वांचा झालेला आहे आणि हा अपेक्षाभंग आगामी काळामध्ये अजूनही कोणतं रूप धारण करते हेच आता आगामी काळामध्ये आपल्याला पाहायचं आहे. एकंदरीत काय तर जरांगे पाटील उद्यापासून म्हणजे खऱ्या अर्थानं कोर्टाच्या आदेशानुसार त्यांनी औषधोपचार सुरू केला होता, आता तर न्यायालयाच्या आदेशाची सुद्धा ते तमा बाळगणार नाहीत आणि त्याच्यातून काय होईल की राज्यातील मराठा हा सरकारप्रती अत्यंत आक्रमक होईल आणि सरकार हे आपल्याला प्रत्येक वेळेस खोट्या आश्वासनं देते, खोटी कागदपत्र सादर करते आणि त्याच अधिवेशनामध्ये त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये काही मंत्री आपल्याला विरोध करतात. त्यामुळे सरकारचं आणि सरकारातील मंत्र्यांचं आपल्याबद्दल काहीतरी मोठं षडयंत्र आहे काय, हा संभ्रमसुद्धा आता जरांगे पाटलांच्या आणि मराठ्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. एकंदरीत आजचं अधिवेशन हे जरांगे पाटलांसाठी कुठेही फायद्याचं झालेलं नाही हेच यावरून दिसून येते. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.